हॅलो फ्रेंड्स वेलकम बॅक टू माय चॅनल सध्या सिंपल साड्यांवर ब्लाऊज न शिवून घेता रेडीमेड डिझायनर आणि फॅन्सी ब्लाऊज घालण्याची खूपच फॅशन सुरू आहे यामुळे साडीला देखील क्लासी लुक मिळतो साडी अगदी पारंपरिक काटपदर साडी असो किंवा फॅन्सी साडी असो पण त्यासोबत रेडीमेड ब्लाऊजच वेअर करून घालण्याची खूप फॅशन आहे कारण असे ब्लाउज घातल्यामुळे पारंपरिक लुकसोबतच आपल्याला मॉडर्न देखील कॅरी करता येतो तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूप ट्रेंडमध्ये आणि फॅशनमध्ये असणाऱ्या ब्लाऊजचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत सध्या अशा प्रकारचा जॅकवर्ड फॅब्रिकचा व्हीनेक डिझाईनचा ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहे या ब्लाऊजमध्ये नऊ कलर ऑप्शन बघायला मिळतात ब्लाऊजचा नेक व्हीनेक पॅटर्नमध्ये दिलेला आहे आणि बॅक नेक राऊंड नेक पॅटर्नमध्ये दिलेला आहे हा ब्लाऊज बनारसी पॅटर्नचा असून यावर झरी वुवनची डिझाईन केलेली आहे या ट्रेंडी रेडीमेंड ब्लाऊजची किंमत तीनशे वीस रुपीज आहे हा ब्लाऊज तुम्ही मिशोवरून खरेदी करू शकता व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा